साईराम मित्रांनो, तुम्ही सगळे झोपलेत साईराम, अजून आपण उठवूया. चला साईराम, हो साईराम उठा, हा, उठा उठा, चला साईराम, चला साईराम, साईराम उठा उठा उठा, चला साईराम उठा, साईराम, हो साईराम, चला उठा साईराम, शुभ सकाळ शुभ सकाळ साईराम साईराम, हो पिंटू बाय साईराम, पिंटू पाठ दाबून देत आहे. ऐसा अनुभव दावेसी जयादना, ऐसी तुझी माव तुझी जागा, याहो याहो अवघे जन करू बाबांची वंदन, साईंची वंदन करू बाबांची वंदन. कुठे चालले भाऊ तुम्ही? शिर्डीला चालले सायकलवर. भाऊ बघा आपले भाऊ सायकलवर शिर्डीला. कुठून आलेत भाऊ?
बोरिवली एक्शन.
बोरिवलीवरनं शिर्डीला सायकलवर यात्रा चालली. किती दिवसाचा प्रवास असणार हा?
हा आपला हा दोन तीन दिवसाचा आहे.
दोन तीन दिवसाचा प्रवास. साईनाथ महाराज की. साईराम साईराम. इकडे आपला टेम्पो थांबलेला आहे. टेम्पोमध्ये चायवाय आहे. आपल्या मंडळाचे खजिनदार नवीन भाऊ इकडे बसलेत, नवीन भाऊ. तर साईराम भावांनो, आज सकाळचा जो नाश्त्याचा होल्ड आहे तो या ठिकाणी आहे. समोर आपली टेम्पो लागले आहे आणि सगळे साईराम नाश्ता करताय. आपण पण जाऊन नाश्ता करू आणि पुढच्या प्रवासाला निघू. साईराम नाश्ता करताय, नाश्ता नाश्ता नाश्ता. साईराम हो साईराम हो साईराम, नाश्त्याची भूक लागली आहे सागर भाऊला. भाऊची सेवा चालू आहे. विकी भाऊ साईराम, नमन बाय साईराम, अजय बाय. आपल्या बाबांचा नाश्ता बाबांचा नाश्ता झालेला आहे. साईराम साईराम. ब्लॉग नाही. या ठिकाणी आपला नाश्ता झालेला आहे. पाठी बघू शकता तुम्ही, त्या ठिकाणी नाश्ता झालेला आहे. आता आपण चाललो दुपारच्या होल्डवर. दुपारी आपलं जेवण असणार आहे आणि रात्री गोटेगावमध्ये आपला मुक्काम असणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, नक्कीच आवडेल. ओम साईराम. त्या विकी भाऊनी पालखी घेतलेली आहे. विकी भाऊ साईराम. विकी भाऊ बोलत नाही, बोलतात पालखी चालता चालता आम्ही नाही बोलणार. बाबांचे दर्शन.
भाऊ साईराम
साईराम
साईराम साईराम.
साईराम साईराम.
ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे शिर्डीला जाऊया पायी पायी.
या मंडळी या ठिकाणी आपले दिनेश भाऊ आलेले आहेत. दिनेश भाऊ, दिनेश भाऊ साईराम. कधी आगमन झालं? आता झाले का? मग आता आले आले डायरेक्ट सेवाराम. दिवसानंतर पालखी झाल्यावर खूप छान वाटतंय.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी.
पालखी घेऊन चढीन कसारा घाट, कसाऱ्या घाटाची वळणाची वाट, घाटन देवीची बघून निशान, हात जोडून मी केला प्रणाम, ते निशान घेऊन हाती तुझ्या संगे चाले माझे साथी.
पालखी आली आहे आणि हा शेरा बघा, पालखी बघून खुश झाला आणि गोल गोल फिरतोय. शेरा मंडळी, आजचा शनिवार विश्रांती आम्ही या हॉटेलमध्ये घेतली आहे. हे हॉटेलचे मालक आहेत आणि त्यांनी खूप सपोर्ट केला आपल्याला. साईराम. हे त्यांचा हॉटेल आहे. हॉटेल नक्की बघा, खूपच स्वादिष्ट जेवण भेटतं या ठिकाणी. मामाच्या ढाब्यावाल्यांनी आपल्याला ही भजी दिली आहे खायला, गरमागरम भजी. महाराज की, साई बाबा की. तर मित्रांनो, जे मामाच्या ढाबाचे जे मालक आहेत ते आपली पालखी घेऊन चालत आहे. थोडा पुढपर्यंत आपल्याला सोडायला येत आहे. बोला साईनाथ महाराज की, बोल साईनाथ महाराज की, पाटला देवी माते की, घाटन देवी माते की, गावदेवी माते की.
आरामशी घ्या आणि एक साईडला थांबा दोन मिनिट.
तर कसारा घाटात आता सुरुवात करतो आपण आणि या कसारा घाटाची सलामी चालू आहे. कसारा घाटात सुखरूप घेऊन जायसाठी. आणि संदीप भाऊ आपले सायकलवर आहेत.
पालखी घेऊन चढीन कसारा घाट, कसाऱ्या घाटाची वळणाची वाट, घाटन देवीची.
बघू निशान, हात जोडून मी केला प्रणाम. ते निशान घेऊन हाती तुझ्या संगे चाले माझे साथी. ते निशान घेऊन हाती तुझ्या संगे चाले माझे साथी.
धरली र आता धरली र, धरली र आता धरली र, मी शिर्डी गावाची वाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र.
आमचे ऋतिक रोशन लाईट. साईराम साईराम.
साईराम साईराम.
हा दादा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साई बाबा की बाबा की बाबा की जय. ओम साईराम मित्रांनो, ही आपली दिंडी आणि हा आपला कसारा घाट. हा कसारा घाट आपल्याला चढायचा आहे. बोल साईनाथ महाराज की.
जा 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 तू तो जा. जय साई, जय साई, ओ साई.
साईराम मंडळी, आपलं दुपारचं जेवण आता झालेलं आहे. थोडा दमलो आहे चालून चालून आणि आता सध्या तरी मी एकटाच चालतोय, कारण साथी कोणीच नाही आहे, कारण मी थोडं थांबलेलो पाठी. तर आज रात्रीचा जो मुक्काम आहे तो गोटी गावात आहे. ब्लॉग पूर्ण बघा. साईराम भावानो, आपण पोचलो आपल्या रात्रीच्या होल्डला. खूप जमलो आहे कसारा घाट चढून, पायाची पूर्ण वा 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 साईराम झालेलं आहे. आणि उद्या सकाळी आपण इकडनं पाच वाजता निघणार आहे पांढुर्ली गावासाठी. तिकडे रात्रीचा मुक्काम असणार आपला पांढुर्ली गावात. तर आता भजन आणि जेवण करून आपण विश्रांती घेऊया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. चामडे की पुतली भजन करले, तू चामडे की पुतली भजन करले.
आमचं जेवण चालू आहे. तर साईराम भावानो, या ठिकाणी आजचा जो आपला स्वर्गसुखाचा प्रवास होता, दिवस चौथा, तो इकडे संपन्न झालेला आहे. उद्याचा दिवस पाचवा असणार आहे आणि उद्या आपल्याला पंखा घाट पार करायचा आहे. पूर्ण पंखा घाट करून रात्रीचा जो होल्ड आहे तो सांगण्यात येईल. आणि आता आपण जाऊया थेट झोपायला. भेटूया आपण उद्या सकाळी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटवरील नक्की कळवा. ओम साईराम.